yawal येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये विशेष शिबिराचे आयोजन करून दुर्बिणीद्वारे मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया पार पडल्या. याकरिता नाशिक येथून तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. बुधवार दिनांक सात February रोजी रात्री साडेआठ वाजता सदर शिबिर पार पडले. या शिबिरात तब्बल एक्केचाळीस महिलांची शस्त्रक्रिया करण्यात आली. प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणावर yawal शहरात दुर्बिणीद्वारे मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय यांच्या वतीने करण्यात आले होते. तालुका आरोग्य विभाग कार्यालयाचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू याकूब तळवी व ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे यांच्या मार्गदर्शनाखाली yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये बुधवार दिनांक सात February रोजी दुर्बिणीद्वारे मोफत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर मोफत शस्त्रक्रिया शिबिरात नाशिक येथील विशेष तज्ज्ञ डॉक्टर वर्षा लहाडे या शस्त्रक्रियेकरिता उपस्थित होत्या. या विशेष शिबिरात शस्त्रक्रियेसाठी शहर आणि तालुक्यातून तब्बल सत्तावन्न महिलांनी नोंदणी केली होती. तर यातील तपासणी केल्यानंतर एक्केचाळीस महिला शस्त्रक्रियेस पात्र ठरल्या होत्या. या सर्व महिलांवर रुग्णालयात शस्त्रक्रिया पार पडल्या. रात्री उशिरापर्यंत सदर शिबिर चालले. या शिबिरात शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर वर्षा लहाडे, तालुका आरोग्य अधिकारी doctor Raju Yakub Talvi, doctor Tushar Sonawane, doctor Prashant Jawale, doctor Rahul Chaudhari, doctor Prajakta Manvatkar, doctor Bhushan Jagdale, doctor Bhavesh Jawale, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, नेपाली भोळे, प्रियतमा पाटील, माधुरी ठोके, मंजुषा कोळेकर, सुमन राऊत यांच्या वतीने यशस्वीरित्या या शस्त्रक्रिया पार पाडल्या गेल्या. या सर्व महिलांना रुग्णालयात पुढील उपचाराकरिता दाखल केले आहे. या सर्व महिलांची गुरुवारी पुनर्तपासणी केल्यानंतर त्यांची सुटी केली जाणार आहे. या शिबिराच्या यशस्वीतेकरिता रुग्णालयात आरोग्य सेविका वैशाली बैरागी, पूनम सोनवणे, संगीता गावित, औषध निर्माण अधिकारी प्रवीण पाटील, विजय शिंदे, पिंटू बागुल, कादर तळवी, भूषण गाजरे, बापू महाजन, प्रवीण बारी, अमोल अडकमोलसह आदींनी परिश्रम घेतले. yawal तालुका आरोग्य विभागाकडून प्रथमच दुर्बिणीद्वारे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रथमच yawal शहरात शस्त्रक्रिया पार पडल्या आहे. आगामी काळात देखील पुन्हा सदर शिबिर आयोजित केले जाईल असे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू याकूब तळवी यांनी सांगितले आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.